नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या बऱ्याच कमेंट आल्या आणि त्याच्यावर एपिसोड बनवा म्हणून सांगितले तुम्ही. आणि हा विषय अगदी किरकोळ सामान्य तुम्ही समजत असला वाटत असलं तर तितकी सामान्य गोष्ट नाही, कारण प्रश्न डायरेक्ट आपल्या आयुष्याचा आहे. डायरेक्ट मरण, तिथं काही सुट्टी नाही. आणि जरी एखादा जगला त्याच्या आजारातून तरी हे दाबार तोंड कापलेलं, ते मफलर गुंडाळून फिरावं लागतं, कुठं लग्न समारोहात जात नाही, पाहुणाऱ्यांच्याकडे जाता येत नाही. आणि गेलाच बाय चान्स तरी 100 नाही 500 लोक त्या तोंडाकडे बघणार, त्याचं कसं तोंड झाले बघा, फार बेकार. तंबाखू, ही तंबाखू हा प्रकार असा आहे. आता हे मालपाण्याचं आपलं काय वाकड नाही बरं का, तुम्हाला खरं सांगतो, पण एक व्यसनाचा प्रकार आहे म्हणून सांगतो. तंबाखूचं जे व्यसन आहे हे व्यसन सोडवण्यासाठी बरेच जण इच्छुक आहेत. तोंडाचा वास येतो आणि त्यांचा इफेक्ट, जे जे चांगले कच्चून तंबाखू खात्यात ना त्यांचं घरी किसिंगसुद्धा मध्ये तुम्हाला सांगतो, ते किसिंग करायच्या लायकीचं तोंडच नसतं. हां, ते सगळे पळून जातात त्यापासून. त्याच्यामुळं या तंबाखूचा नाही नाटक किंवा एखाद्याला खरंच इच्छा आहे सोडायची. मी माझ्या लाईफमध्ये असा एक प्रयोग 5-6 जणांच्या केलेला आहे, ते दोघांची तिघांची सुटली, तिघ जणांना सुटली साधारण, पण 5-6 जणांनी परत चालू केली. पण तो प्रयोग फार इफेक्टिव्ह आहे. आणि आपलं कसं आहे चॅनलचं की बाबा काय विचारांची देवाणघेवाण आहे ती एकमेकात करायची. आपल्यासारखंच तिघं जणांनी सुटली ना, तुमच्या एखाद्या दिवस कायमची सुटून जाणार, मला घ्या खात्री, अगदी गॅरंटी. <clears throat> माझा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो तंबाखू सोडण्याचा. आता तंबाखू सोडायची म्हणलं तर तंबाखूचं नेमकी काय हे जाणून घ्या पहिल्यांदा. तंबाखूमध्ये त्या पाल्यात, त्या झाडाच्या पाल्यात निकोटीन नावाचा घटक असतो. आणि निकोटीन हा ॲडिक्ट म्हणजे आपलं दारूत कसं अल्कोहोल असतं त्याची नशा लागते तंबाखूमध्ये. आणि तंबाखू खाल्ल्यावर खरंच नशा येते, खरं आहे तुम्हाला सांगतो, पण त्याची तीव्रता कमी असते. तंबाखू त्यात चुना घालायचा, चांगली बार मळायचा, थापटायची, चुरा टाकून द्यायचा आणि तो पाला मळलेला तो जे आपले ओठ आहेत वरच्या बाजूला ठेवला जात नाही अजिबात. हा फक्त इथून इथपर्यंत एवढ्या भागात तो ठेवला जातो. प्रत्येकाच्या सवयीनुसार इथं असेल, इथं असेल, इथं असेल, कुठंही असेल, तिथं पाला जर ठेवला तर ती आपली गुळगुळीत कातड आहे कुठलं ओठाच्या खालचं, <clears throat> ती त्वचा काय करते, त्याचं निकोटीन शोषून घेते आणि खाली नुसता चोथा राहतो, लाळ मिक्स होते, मध्ये लाळी शिरते, लाळ शिरले की लाळेच्या मार्फत करंट कसा ताराने पळतो तसा ती निकोटीन शोषून घेणार, निकोटीन डायरेक्ट रक्तात शोषलं जातं इथं. आणि हा भाग असा आहे की इथून एकाच इथे मेंदू आहे, तुम्हाला सांगतो, मोठा मेंदू का ते बरं टंगडी बिंगडीला काय त्याला लगेच जात नाही, ते निकोटीन मेंदूला एकदा गेले रक्तात मिसळून. निकोटीन हा घटक असा आहे ते ॲडिक्टमध्ये त्याचे व्यसन तर लागतात, पण निकोटीन अशी मंद तार येते त्या माणसाला अशी.
एकदम एकदम स्लो व्यसन म्हणायचं थोडक्यात ही. पण ती तार साधारण त्याची काहींची 1500 मिनटं राहते, काहींची अर्धा तास राहते, काहींची 2 तास राहते. पण तास 2 तास 1 तास अर्धा तास ती निकोटीन कमी झालं, ते वापरून झालं, नशेतून उतरायला लागला माणूस, त्या 5% त्या नशेतून उतरायला की ती शरीर मेंदू परत संवेदना देतो. त्या पेशी ज्या तयार केल्या असतात निकोटीनच्या त्या परत मागायला लागतात. निकोटीन येऊन दे, निकोटीन घ्यायला लगेच तलप होणार, परत थोडा थोडा तोंडाला पाणी येणार. कुठं चहा प्याला, कुठं काय झालं की चहा नंतर तर हमखास तलप होणार. परत हा तो तंबाखू मारणार, एकमेका गप्पा मारता पार लाखाचं कुठे व्यवहार करणार ते गप्पा मारल्या मारल्या. पण तंबाखू ज्याला आपण सहजपणे घेतो त्याचा बार परत तोंडात टाकणार, परत ते निकोटीनची प्रक्रिया चालू होणार तासभर. हे एक व्यसनच आहे. शेत नुसतं तेवढ्यापुरतं व्यसनापुरतं असलं तर ठीक आहे, म्हणजे ते ते कॉमन नशे आहे, कारण ते तंबाखू खाल्ल्यामुळे कोण गाडीहून पडत नाही, ॲक्सिडेंट होत नाही, दारूसारखं तितकं बाह्य नाही. पण ह्याच्यामुळं कॅन्सर होतो, ही फार भयानक गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. आणि कॅन्सर होण्याचं मेन कारण म्हणजे पहिल्यांदा <coughs> ज्या लोकांना सवय आहे त्यांच्यासाठी सांगतो, तंबाखू ठेवण्याची जागा ही रोज बदला, जगायचं असेल तर. नाही तर पुढल्या 2000 आता 24 चालू झाले, 25 26पर्यंत तुम्ही 100% फोटोच जाणार तुम्हाला सांगतो. हां, नातेवाईक पै पाहुणे गोळा होणार, गुलाबजाम खाऊन जाणार तुमच्या वर्षश्राद्धाचा. अजिबात तुम्ही माझा ऐका, तुम्ही समजा लय तुम्हाला तुम्ही मरणारचे भाऊ खाल्लीच पाहिजे, इकडे एक दिवस ठेवायची, इथे एक दिवस ठेवायची, इथे एक दिवस ठेवायची, जागा चेंज करा. जर एकाच जागेवर जर तंबाखू ठेवत राहिला तर तिथली त्वचा पहिल्यांदा पांढरी पडते, पांढरी पडल्यानंतर निर्जीव होते, त्याच्या चेतासंस्था मारतात, त्याच्या पुढची स्टेप तिथलं कातडा निघून जातं. परत तुम्ही तिथं ठेवणार, परत कातडा येणार, परत आग होते तोंडाची, तोंड आल्यासारखं होतं, शरीर रिॲक्ट होतं आपापल्या प्रकारे. हे सायन्स आहे, याच्या पाठीमागं काय मोठं रॉकेट सायन्स नाही, ही विज्ञान आहे. ते रिॲक्ट होतं. त्याच्यानंतर भानगड अशी होती की त्या पेशींची डायरेक्ट वाढ सुरुवात होती, त्याला मग अनियंत्रित वाढ म्हणजे कॅन्सर झाला. कॅन्सर 10-10 वाढ कापून टाकणार लोक, लय वाईट परिस्थिती. ह्या स्टेपला जाण्यापेक्षा तुम्ही एक तर खाऊच नका, दुसरी गोष्ट सोडायची कशी आता तुम्हाला आयडिया देतो. आता थोडा खर्च आहे, तुम्ही गावाकडं असा शहरात असाल तर उत्तम. रविवारचा दिवस सुट्टी बिट्टीचा काय रिलॅक्स टाईम बघायचा, ज्याची सोडायची त्याला घेऊन जायचं आणि तुमच्यात बी बदल होणार. तुम्ही खा नका खाऊ काही असं तुमचा विषय. कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जायचं तुम्हाला सांगतो, मी प्रत्यक्ष नेले जिल्ह्याच्या ठिकाणी. आता आपला पुणे जिल्हा आहे आमचा, तिथे 2 कॅन्सर हॉस्पिटल अशी आहेत की तुम्हाला प्रवेश मिळतो, एंट्री मिळते, तुम्ही जाऊन कॅन्सर हॉस्पिटल तिथे वार्ड आहे त्या वार्डला भेट देऊ शकता. तिथं मुखाचे कॅन्सर त्याच्या वार्डमध्ये जायचं. सुसुने, यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल पिंपरी चिंचवडला, हा म्हणजे असे आहेत 1-2 ठिकाणी. आता नवले म्हणून ब्रिजपाशी एक झाले, आळंदीला झालेलं आहे इंद्रायणी हॉस्पिटल, सगळे कॅन्सरचे पेशंट तिथं, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर. तिथं गाडी लावायला जागा नव्हती एवढं आळंदीला गर्दी. आता देव म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी, कुठून या तुम्ही, रेल्वेने या कसं या, काय नाही 1000 रुपये जाऊन द्या. <clears throat> रोजची एक पुडी लागते 10 रुपयाची, 3500 रुपये वर्षाला जाते. 3500ची माणूस सर्वसामान्य माणूस कपडे घेत नाही हो, लय 200 रुपये मीटर नका दाखवू, 100 मीटर दाखवा, ही परिस्थिती आहे सर्वसामान्य माणूस. पण 3500 रुपये त्याच्या हळूहळू जात्यात आणि 35,000 जात्यात वर्षाला.
10 वर्षाला. आता आहे का, हे कॅन्सर हॉस्पिटलच्या ठिकाणी त्या माणसाला घेऊन जायचं. मस्त तुमची इच्छा नाही, पण सोडायची ज्याची इच्छा आहे ना, हा खेळ सगळा मेंटली माइंड ब्लॉकचा गेम आहे, सगळा मेंदूचा गेम आहे. त्या ज्याला सोडायची ना त्यांनी फक्त जर कापून ठेवलेली जबडी बघितली, आचक्या देणारे पेशंट बघितले, तोंडातून येणारं रक्त, ते दात बीत असं भूतासारखं ओटे म्हणून माणसाचा चेहरा चांगला दिसतोय ना, तर माणूस माणसासारखा खतरनाक पाणी नाही. तुम्ही वेगवेगळी भूतं बितं बघितले ना, राक्षस बिक्षस, त्याच्यापेक्षा बेकार माणूस दिसले होटाळ कापून टाकल्यावर, ते दात त्या मोठाले सुळे दिसतात, लय अवघड. आणि मग ती माशा बिशा पार आत शिरणार, जिबावर जाणार, तिथून परत माघारी येणार. ते जबडा कापलेलं आणि ते ऑपरेशन झालेलं बघितलं काय नाही, हे वाघ सगळा खालून करतात, एवढाच माणूस वारसा खाली सगळं पिशवी शिवून टाकतात डॉक्टर लोक. डॉक्टर लोकांचं कसं असतं, इथं कॅन्सर झालं ना अख्खा जबडा काढणार, बोटाला झालाय ना इथून हात कट करणार. डॉक्टरांचा कार्यक्रम असं का, त्याची पाळामुळे जिथपर्यंत शिरल्यात तिथपर्यंत डॉक्टर ओके करून टाकतात कार्यक्रम. ती पुढं कसं जगन आणि कशी खाईन आणि कसं धुईन त्यांना काय घेणं देणं नसतं. त्याच्यामुळं ना त्या वाटेल जात तुम्हाला मनापासून इच्छा आहे ना 100% सुटणार. मग तुम्ही ओवा खा, तुम्ही हे लवंग खा, विलायची खा, काही चागळा, काही दिवस थोडंफार चागळा, पण ते तंबाखू सोडणं एवढी सोपी गोष्ट नाही बरं का. ह्याच्यात महिनाभर याची सुटली ना त्याची कायमची सुटली त्यांच्या, पण महिनाभर लय त्रास होणार. ती एखादा मळत असला तरी ह्याला रावणार नाही, बघू एक किडा ओके, कारण त्या सेल्स मरायला टाईम लागतो त्याच्यातल्या, त्या तयार झालेल्या येऊन द्या येऊन द्या म्हणतात निकोटीन त्या, असा विषय येतो. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, सोडायचे असेल ना कॅन्सर एकदा रुग्ण बघितले ना, त्या रुग्ण बघितले त्याच्या जबडा त्या तोंडापुढं आला पाहिजे तुटल्याला ती मळायची तंबाखू. कित्येक जणांनी त्या ससूनच्या आवारात बाहेर आल्यावर कचरा पेटीत पुढे टाकून दिला, तर अजून नाही शिवले हाताला, आणि मस्त आहे टंगटंगीत आहेत चांगले आपले जोडीदार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही माझं येड्याचं आहे का, तंबाखू जर सोडायची असेल तर माझा ट्राय करून बघा. ज्याला सोडायची त्यांनी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जाऊन ते रुग्ण बघणे आणि पुढे तिथं टाकून देणे. मग बाकी टाईमपासला तुम्ही 10 एक रुपयाच्या लवंगा घ्या, 10 रुपये पुढे जातच होतं ना, 10 रुपयाच्या लवंगा घ्या, 10 रुपये लवंग बी उष्ण्यासारखे खाऊ नये. दुसऱ्या दिवशी विलायची खा, तिसऱ्या दिवशी ओवा खा. ओवा तर OTTला एक नंबर आहे तुम्हाला, ओव्यानी हा घरी तर लय खुश मग, हा तुम्हाला नाही माहिती, मग पाहिजे तसं जेवण, हा ओवा तर लय भारी. मग असं काहीतरी वेगळं खायचा प्रयत्न करा, सोडून टाका, काही अडचण येत नाही. आजचा बाग कसा वाटला शॉर्टमध्ये सांगितलं आहे, कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.